नमस्कार, तर आज आपण बनवूया झणझणीत चिकनची भाजी, मसालेदार एकदम मस्त. तर हे बघा, मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि ती उकडायला टाकलेलं आहे मशीनवर. तर मला गडबड होती त्यामुळे मी मशीनवर टाकला आणि इकडं चुलीवर मसाला तयार करीत आहे. तर बघा, मी कांदा आणि खोबरं वाटून घेतलेलं आहे. तर ते मी अगोदरच तयार करून घेतलं कारण स्वयंपाकाची गडबड होती त्यामुळे. तर मी त्यामध्ये कांदा, खोबरं आणि अद्रक, जिरे हे त्यामध्ये मी टाकलेलं आहे, सांबार पण टाकलेला आहे. तर मी लसण टाकलेला आहे, ते बघा मस्त. अरे माझ्या इथं जेवणाची गडबड झाली होती त्यामुळे मी म्हणलं थांबा, 10 मिनिटामध्ये आपला झणझणीत भाजी होणार आहे मस्त चिकनची. हे बघा, लसण लालसर झाला त्यामुळे आता मी मसाला टाकला आहे कांद्या खोबऱ्याचा. हे बघा, मी एकदम पटापट पटापट करत आहे आणि एकदम तोंडाला चव सुटणार अशी मी भाजी बनवणार आहे. तुम्ही एक वेळा करून बघा आणि तुम्ही करून बघा हा, आणि आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा हा. हे बघा, आता मी 2 चमचे लाल तिखट घेतला आहे आणि गरम मसाला, हळद आणि हा आपला भोजन सम्राट मसाला घेतलेला आहे. हे कुठं पण मिळतं आणि चांगलं आहे. लग्न समारंभामध्ये या मसाल्याचा वापर करतात. भोजन सम्राट मसाला मस्त, यांना भाजी एक नंबर होतोय. आणि मीठ टाकून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाकलं तर चालेल. मी माझ्या पद्धतीने म्हणजे मला किती याच्यामध्ये मीठ हवं आहे ते तेवढं मी घेतलं आहे. तर आपली चूल मस्त पेटलेली आहे. आता आपला मसाला पहिले मस्त होऊ द्यायचा. आणि आता सगळे मसाले टाकलेले आहेत, चटणी, हळद, मीठ, गरम मसाला हे सर्व मी टाकून घेतलं त्यामध्ये. हे मस्तपैकी होऊ द्यायचं, असं चांगलं होऊ द्यायचं, नाहीतर भाजी बरोबर होत नाही. मसाला बरोबर झाला म्हणजे भाजी पण चांगली लागते खायला. हे बघा, आधी मसाला मस्तपैकी होऊ द्यायचा, जास्त वेळ काही लागत नाही बनवायला. <laughs> अरे गडबड एवढी चालू आहे ना माझ्या इथे, पटकन पटकन म्हणजे मी थांबा पटकन पटकनच बनवते. हे थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं म्हणजे तेल सोडते मस्त, तरी परत येते, थोडं थोडं टाकायचं.
2-3 वेळा थोडं थोडं पाणी टाकायचं, म्हणजे भाजी तरी सोडणार व तो भाजीचा जो कलर आहे तो तरी बाजच राहणार आहे असं पाणी टाकल्यामुळे. हा पाणी टाकत टाकत थोडा आणि मसाला पण मस्त होतो थोडं थोडं पाणी टाकल्याने, आणि त्यामुळे भाजीचा कलर पण फाकत नाही. हा, हे माझे टेक्निक आहे, बघून घ्या. तर मी आता chicken काढून आणलेलं आहे, आपल्या मसाल्याने तेल सोडलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, chicken मस्त आपलं उकडून तयार झालेलं आहे. हे बघा, आणि उकडीतलंच पाणी टाकायचं यामध्ये, उकडीतलं पाणी फेकायचं नाही, त्यातली सगळी चव त्या उकडीच्या पाण्यात असते चिकनची, तर ते फेकायचं नाही, ते त्या भाजीमध्येच टाकायचं. आणि त्यामध्ये आपण हळद आणि मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण बरोबर घ्यायचं. तुम्हाला तर तोंडाला पाणी सुटलेलं असणारच. अरे बनवून बघा, तुमचं मन तृप्त होईल अशी भाजी होते, झणझणीत मसाल्याची भाजी. ते काय सुकं सुकं मटण असं भाकरीसोबत एकदम चुरू चुरू खाण्यात जी मजा आहे ना, ते कायच्यातच नाही भाऊ. वा वा, बघू शकता तुम्ही. आणि चुलीवरचं जेवण म्हणजे एक नंबर. हा, चुलीवरची भाजीसुद्धा एक नंबर चव होते, गॅसवरची तशी होत नाही जशी चुलीवर होते. तर आपली आता भाजी तयार होत आलेली आहे, अटपत अटपत आलेली आहे. हे बघा, मी पहिले चिकनला थोडा रशामध्ये होऊ देते, नंतर त्यामध्ये पाणी टाकते, म्हणजे त्याला चव एक नंबर येते. हे बघा, मी उकडीचंच पाणी याच्यामध्ये टाकते, ज्यामध्ये मी chicken उकडून घेतलं ते पाणीच यामध्ये टाकत आहे. हे बघा, दुसरं पाणी नाही टाकायचं. आणि हवं असलं तर म्हणजे त्याच्यात पाहिजे आपल्याला कमी पडत आहे तर वरचं टाकलं तरी चालते, पण सहसा हे पाणी ना भाजी एक नंबर होते. माझा मुलगा आलेला आहे बघा, तो रडत होता त्यामुळे मी त्याला घेतलं. सगळ्यांना बघून स्वयंपाक करावा लागतो आणि त्या स्वयंपाकाला चवही असली पाहिजे, म्हणजे एकाच इकडे लक्ष दिलं तर चालत नाही. भाजी पण मस्त आहे, सगळ्यांचे जेवणही आणि सगळ्यांचं मनही तृप्त झालं पाहिजे असं. तर आत्ता आपली भाजी झाली आहे तयार. तर आता मी उतरून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता कशी तरी बाज मसालेदार आपली भाजी झालेली आहे. आणि आता मी माझ्या नवऱ्याला वाढून देते. काय दिसतंय ना, वा. तर आता मी बघते, त्यांना वाढते आणि माझ्या भाजीची चव कशी काय झाली ते पहा. तर मी ताट वाढलेलं आहे, माझे नवरोबा जेवायला बसले आणि त्यांचं म्हणणं काय, अरे वा मस्त झाली म्हणतात.
कशी झाली भाजी?
यालाच तर म्हणतात.
मसाले.
तर ही gavaran पद्धतीची भाजी तुम्हाला कशी वाटली? आणि चुलीवर जर केली तर अशीच चव येणार आहे. चुलीवर नक्की का. तुम्ही बघू शकता निंबू पिळत आहे, म्हणजे आपली भाजी झणझणीत झाली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.